akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी परिसरात शेतकऱ्यांचा रोष उसळला. अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या पिकांच्या भरपाईसाठी प्रशासनाकडून कोणतीही ठोस हालचाल न झाल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी थेट मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांच्या घरासमोर धडक मोर्चा काढत रोष व्यक्त केला. जून ते सप्टेंबर या काळात सतत पडलेल्या पावसामुळे कपाशी आणि सोयाबीन पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला असून पंचनाम्यासाठी देखील कोणताही अधिकारी हजेरी लावत नसल्याचा आरोप करत शेतकऱ्यांचा संताप उफाळून आला. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येनं आमदार पिंपळे यांच्या निवासस्थानासमोर जमले आणि घोषणाबाजी करत आंदोलन केलं. निवेदन देण्याच्या कारणावरून आंदोलक आणि आमदार यांच्यात काही काळ शाब्दिक वाद झाला. परिस्थिती तणावग्रस्त होताच पोलिसांनी जमाव शांत करण्याचा प्रयत्न केला. अखेर आमदार हरीश पिंपळे यांनी शेतकऱ्यांची समजूत काढत त्यांचं निवेदन स्वीकारलं. त्यानंतर आंदोलक शांत झाले. मात्र शेतकऱ्यांनी शासनानं त्वरित मदत जाहीर करून नुकसानग्रस्तांना दिलासा द्यावा अशी मागणी केली असून मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे.